हा हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज शेतातला ब्लॉग येत आहे आणि 8 दिवसांनी आपला ब्लॉग येत आहे. हे बघा, आईसोबत बाबूचं मस्त असं खेळणं चालू होतं. म्हटलं चला मी लगेच व्हिडिओ काढून घेते. मला व्हिडिओ शूट करायचा होता, त्याच्यामुळे मी आले <coughs> आणि घरी काही करमतही नव्हतं. हे बघा, आमच्या इकडे काही बागायती शेती नाही आहे, त्याच्यामुळं असं दिसत आहे. इथं ढोरं आहेत आणि छोटंसं शेडसारखं बनवलेलं आहे. शेड नाही आहे, आमचं घरच आहे ते आणि याच्यामध्ये आम्ही राहतो उन्हाळ्यामध्ये, कारण की तिकडं म्हणजे गावामध्ये राहत नाही तर सहसा आई आणि पप्पा. चला तुम्हाला दाखवते कसं आहे ते, पूर्ण व्हिडिओ <coughs> बघत राहा शेवटपर्यंत. आणि बघा, मी व्हिडिओ शूट करते तर तो पण आला. आई म्हणते मला पण व्हिडिओमध्ये घे, किती समजतं ना मुलांना. चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर आणि कमेंट पण करा. सुरुवात करू आपण आता व्हिडिओला. इथं दरवाजामध्ये ना इथं थोडंसं हे कोबा केलेला आहे आणि इथं जे बाजार टाकलेलं आहे, आता वरती पत्र टाकलेलं आहे. तर इथं पावसामध्ये ढोरं बांधतात, जेणेकरून त्यांना पाणी नाही लागत. आई झोपलेली होती. आईलाही बरं नाही वाटत आहे. वातावरण एवढं खराब आहे ना, कोणालाच बरं वाटत नाही आहे. त्याच्यानंतर इथं दरवाजा आणि भांडे आणले. इथं बघितलं थोडंसं ओलं आहे, कारण की आईनं धुवून काढलं होतं आणि चहा केला होता पप्पाला सकाळी, चहाचे भांडे घासून काढले. इथं हंडा कळशी आहे, पाण्याला गॅस आहे, परत रॅक आहे. रॅकवर 8-10 लोक जेवतील एवढे तर भांडे आहेतच. आणि हे इथं पिठाचा डब्बा आहे, मसाल्याचा डब्बा, ताटं, प्लेटी, भरण्या, एका काही डब्यामध्ये साखर, मसाला, असं थोडं थोडं सर्व आहे. मिक्सर वगैरे पण आहे. हे बघा, आता हे धुतलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ओलं ओलं दिसत आहे. आणि हे इथं अंथरूण आहे, इथं खाटवर, सॉरी बाजीवर ठेवलेले. काही खानदेशची भाषा, सॉरी भाषा ॲड होते, काही खानदेशची भाषा येते थोडेफार शब्द आणि काही विदर्भामधले मिक्स होतात. आता काही दिवस तिकडं काही दिवस इकडे, त्याच्यामुळे भाषामध्ये थोडीशी होते. मिक्सर पण आहे, कारण की शेतामध्ये लाईट पण आहे आणि आम्ही इकडं मटण मच्छी वगैरे असले तर इथंच बनवून खातो. भाजीवरती अंथरूण आहे, अंथरूण पण एवढं आहे की 7-8 लोकांना होईल एवढं आहे. इथं कपडे अटकवण्यासाठी हे लावलेलं आहे. सोलर प्लेट काढलेली आहे आता, कारण की लाईट आहे त्याच्यामुळे एवढं काही याची गरज भासत नाही. खराब झालं होतं पीठ, त्याच्यामुळे काढून ठेवलं. आणि इथं दोऱ्या आहेत. इथं देवारा होता आईचा, पण आईनं सर्व धुतलं त्याच्यामुळे सर्व काढलं. आई शेतामध्ये पण देवारा ठेवते, इकडं पण दोऱ्या आहेत, जेणेकरून काही शेतामधलं काम असलं तर होऊन जातं. इथं धान्य थोडं थोडं धान्य पण आहे, त्याच्यावरती पण अंथरूण आहे, कारण की पाहुणे वगैरे आले आमच्या घरी किंवा मग शेतामध्ये काही जेवणाचा कार्यक्रम असला तर झोपायला आहे. इथं बोरचा पाईप आहे, शिल्लकचा आहे, ते शिल्लकचा ठेवलेला आहे, म्हणजे कमी पडला तर लावता येतं. त्याच्यानंतर इथं जुनं इन्व्हर्टर आहे, खराब झालेलं. आणि इथं जे आहेत इथं धान आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये खूप काम आहे ते, शेतीच्या कामालाही काम आहे ते. आणि इथं पाणी द्यायचा पाईप आहे, आता जमा करून ठेवलेला. सध्या बोरला एवढं काही पाणी नाही, त्याच्यामुळे तो जमा करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इकडं बघा, हे खराब झालेल्या बरण्या, याच्यामध्ये शेतीचं सामान थोडं थोडं, हे आपलं सोलर असते ना त्याचा दिवा. आणि इथं पण बास ठेवलेली आहे, टाकी पण आहे. जर वावरात जास्त लोक असले, सर्वजण राहायला आलं तर मग हे. आणि इथं आमचा जुना TV ठेवलेला आहे. खाली थोडंसं छोटंवालं शोकेश आहे, त्याच्यामध्ये जर इथं राहतात आई पप्पा कधी कधी तर त्याच्यामध्ये साबण वगैरे हे निरमा वगैरे ठेवतात, कारण की उंदीर सहसा जात नाही त्याच्यामध्ये. इथं गडोसी आहे, टोपले आहेत, याच्यामध्ये निरमा आहे, कारण की कपडे वगैरे धुयाला, भांडे वगैरे धुयाला लागून जातं, त्याच्यामुळं हे असं करून ठेवलं. आणि हा कोबा केलेला आहे इथं, त्याच्यामुळं काही नाही, आई धुवूनच काढते डायरेक्ट, असं पुसायचं वगैरे काही हे ताण नाही घेत. इथं तेलाची कॅटली आहे आणि इकडे लाईटचे स्विच ऑफ सॉरी बोर्ड आहे इथं, कारण की तुम्हाला आधीच सांगितलेलं की शेतामध्ये लाईट आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. इथं बाबूंनी बॅटरी काढून फेकली, कधी लाईट गेली बाय चान्स तर त्यासाठी टॉर्च आणून ठेवलेली आहे. आणि इथं दुरडीसाठी आईनं असं हँगरसारखं लटकून ठेवलं. त्याच्यानंतर हे बघू शकता असं आहे. आणि बाहेर आलो, इथं थ्रेशर आहे आणि मोठं एक थ्रेशर आहे पप्पाकडं, ते तिकडच्या शेतामध्ये ठेवलेलं आहे. आणि हे बघा इकडे ढोरं आणि हे असं दिसते. त्याच्यानंतर इथं कडीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, खूप छोटं होतं, आता मोठं झालं आहे. तिकडं टाकी आहे पाण्याची, एक्स्ट्राचं पाणी लागतं ढोरांना प्यायला वगैरे नसलंच तर. इकडं नागर पणजी वगैरे भांडे ठेवलेले आहेत ट्रॅक्टरचे, आणि लागतात हे शेतीसाठी. तिकडं तूर आहे आमची काढलेली, थोडीशीच होती, ती काढायची राहिली, आता भाऊ येईल तेव्हा काढ. हे डाले आहेत जे भोला सॉरी ढोरांना आपल्याला कुटार टाकायला काम येते. तिकडे बोरचं आहे, बोर मारलेला, आणि मग बोर मारलेला आहे, दूर आहे तिकडे, जास्त पाणी नाही आहे बोरला, पण जेवढं त्यांना लागतं तेवढं आहे. इकडे चिकूचं झाड लावलेलं आहे, हा कूलर खराब झाला होता म्हणून इथं टाकला. आणि ह्या काड्या, कारण की इथं गॅसवर आम्ही फक्त भाजी बनवतो, भाजी भाकरी चपात्या आम्ही चुलीवरच बनवतो, आईला आवडत नाही सहसा. इथं चिकूचं झाड लावलेलं आहे आणि ह्याचं नारळाचं झाड आहे, थोडंफार वाळलेलं आहे, कारण की एवढं पाणी नाही आहे त्याच्यामुळे वाळून गेलं. आणि इथं पण चिकूचं झाड आहे, भरपूर अशी झाडं आहेत शेतातनी, पण कसं आहे ना, याला पाणी नाही आहे जास्त. पेरूचं झाड आहे, पेरू तर खूप गोड आहे ते, आम्ही खाल्ले, भरपूर खाल्ले याचे. आता पूर्ण तो मोसम आहे त्याचा निघून गेला आणि पूर्ण जाळीने पॅक करून ठेवलेलं पप्पाने, जेणेकरून म्हणजे हे नाही येणार. बाबू बघा माझ्यासमोर समोर चालतोय, तो आई मला पण दाखव व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मग इथं बघा आंबे लागले, आंब्याला मोहर पण लागला. इथं वांग्याचं झाड आहे आणि बघा तो समोर समोर चाललाय. इथं आपलं सीताफळाचं झाड आहे आणि त्याच्यानंतर इथं समोर पेरू याचं झाड आहे चिकूचं, आणि चिकू लागलेत बघा, तुम्हाला दिसत पण असतील व्हिडिओमध्ये, भरपूर चिकू लागले होते. पहिला बहर आम्ही तोडून टाकला मागच्या वर्षीचा आणि या वर्षीचा बहर आला, मस्त लागले चिकू. आणि हे झाड ना मी माझं जेव्हा लग्न झालं होतं ना तेव्हा आणलं होतं. आता बघा मोठं झालं आहे. दोन आणले होते मी, त्याच्यापैकी एक मोठं झालं आणि एकाला काही एवढी ग्रोथ नाही आहे त्याची. आणि आई म्हणतो चल ना पुढं. त्याच्यानंतर इथं एक आंब्याचं झाड आहे आणि त्याला मोहर बघू शकता किती लागला आणि एवढे आंबे आले ना, तर तुम्हाला खूप छोटे छोटे इथं दिसणार नाही, पण भरपूर आंबे लागले त्याला. त्याच्यानंतर इथं नारळाचं झाड आहे, एक वाळून गेलं त्याच्यामधलं, तीन आणले होते पप्पाने. आणि याला आत्ताच पाणी दिलं आईनं, त्याच्यामुळं ओलं ओलं दिसत आहे तुम्हाला. त्यानंतर इकडं बघा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरमध्ये भाऊनी काल पाणी आणून दिलं होतं झाडांना, कारण की पहिलेच सांगितलं मी बोरला काही एवढं पाणी नाही. हे बघा इथं बोर मारलेला आहे आणि बोरच्या साईडलाच विहीर आहे, तिकडं पण बोरला पाणी नाही, विहीरला भरपूर पाणी आहे. त्यांनी दोन ट्रॅक्टरमध्ये टाके आणून दिलं. हे जांभळाचं झाड आहे, भरपूर जांभूळ लागली होती यावर्षी. आणि इथं पण लाईटचं बोर्ड आहे, कारण की इथून मोटर लावतो आम्ही टाक्यातलं पाणी घ्यायला झाडांना. त्यानंतर जांभळाचं झाड मोठं झालं, त्याच्यामुळे इथं मळा केला पप्पाने. आणि इथं लिंबूचं झाड आहे, हे बघा दिसत असेल तुम्हाला, लिंबूचं झाड पण भरपूर मोठं झालं. आणि बाबूचं माझ्या मागे पुढे चालूच आहे, <clears throat> घरी चाल म्हणतो आता कंटाळा. बरंच मोठं झालं जांभूळचं झाड. त्याच्यानंतर परत इकडं समोर ना आपलं नारळाचं झाड आहे, हे भरपूर मोठं झालं. आणि त्याच्यानंतर मग इकडं आपले 2-3 अजून याचे झाड आहेत आंब्याचे, कारण की आंबे भरपूर लावले पप्पाने. बघा असा होता, असं आहे आमच्या पप्पाचं शेत. चला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट पण करा. आणि हे बघा इथं पण नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. आंबे भरपूर लावले, भरपूर यावर्षी त्याला बहर आला. आणि इकडं पण झाडं आहेत 2-3. चला मग आता इथून वापस चला. एवढं शेत आहे, वरती पण आहे, पण वरती काय झाड वगैरे नाही. बघा मला म्हणतो आई मी चाललो, त्याच्यानंतर तो निघाला होता, त्याच्यामुळे चला म्हटलं आपणच निघायला पाहिजे घरी. त्याच्यानंतर निघलो घरी. मग म्हटलं काय करावं आता, खूप वेळ थांबलो, 3-3.5 तास शेतामध्ये. आणि हे बघा वातावरण किती खराब झालं आणि त्याचं काही नाही, पटकन घरी चाल आई, पटकन घरी चाल. त्याच्यानंतर मग आलो घरी आणि आत्या भेटल्या होत्या, आत्यासोबत बोलून असा थोडा वेळ टाईमपास केला. आणि भाऊचं बघा तो व्हिडिओ घेत आहे, तो पूर्ण गोल गोल फिरवतो, पूर्ण दाखवतो. चला आजच्यासाठी एवढंच, भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. तो.